नागपूरमध्ये रेल्वे प्रवाशावर झालेल्या धक्कादायक खून आणि लुटमार प्रकरण पोलिसांच्या जलद कारवाईने उघडकीस आले आहे. काहीच दिवसात तीन अटळ गुन्हेगारांना रेल्वे पोलीस ठाणे नागपूरने जेरबंद करून बळजबरीने हिसकावलेला मोबाईल आणि बॅग पोलिसांच्या ताब्यात आणलाय.
या घटनेत बत्तीस वर्षीय फिर्यादी फिरोज शौकत कुरेशी हे एकोणीस सप्टेंबर रोजी सेवाग्राम एक्सप्रेसने नागपूरकडे प्रवास करीत होते. सकाळी साडेपाच वाजता गाडी आउटरवर थांबल्यानंतर फिर्यादी कॉटन मार्केटकडे जात असताना तीन अज्ञात व्यक्तींनी त्यांना लाथा बुक्क्यांनी मारहाण केली. एका खिड्यासारख्या वस्तूने फिर्यादीच्या कमरेला टोच करत मोबाईल आणि कॉलेज बॅग असा एकूण एक्केचाळ हजार दोनशे रुपयांचा माल बळजबरीने हिसकावला. या घटनेनंतर फिर्यादींनी रेल्वे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या गंभीर प्रकरणानुसार गुन्हा नोंदविण्यात आला. पोलीस अधीक्षक लोहमार्ग नागपूर मंगेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गौरव गावंडे यांनी विशेष पथक तयार करून नागपूर शहरातील सीसीटीव्ही फुटेज आणि माहितीच्या आधारे आरोपींवर शोधकार्य सुरू केले. आरोपी बावीस वर्षीय अंकुश विलास हिंगणेकर, अठरा वर्षीय रोहित संतोष रामटेके, अठ्ठावीस वर्षीय फिरोज शफी शेख यांना अटक केली गेली. तसेच संपूर्ण हिसकावलेला मोबाईल व बॅग आरोपींकडून जप्त करण्यात आलाय.
या जलद आणि ठोस कारवाईमुळे नागपूरमध्ये लोकांमध्ये पोलिसांवरील विश्वास वाढला आहे. या घटनांनी दाखवले आहे की रेल्वे पोलीस ठाणे नागपूर लोकांच्या सुरक्षिततेसाठी नेहमी तत्पर आहे.